फायनल ह्या वावरामध्ये एवढं हे पाहू शकता तुम्ही, इथपर्यंत तर त्या बैलगाडीपर्यंत आपलं हे शेत आहे. आणि फायनल आपला दीडशे टन मित्रांनो एवढ्या वावरात ऊस गेलेला आहे. आता पलीकडे दिसतं तुम्हाला तिकडं, हे बघा तुम्हाला बोर्ड करतो तिकडे आहे. तिकडला पण तोडणी चालू केली आता मित्रांनो, तिकडला एक कर भरे. तर भाऊ टोटल किती जातोय, पण ह्या वावरातला आपला दीडशे टन ऊस गेलेला आहे मित्रांनो. नमस्कार मंडळी, नमस्कार मित्रांनो. अरे पाऊस काळा लागला, पाऊस काळा. चला ऊस संपत आला, म्हणजे आपला फायनल हे झालाय बघ, पाहू शकता पाठीमागं फायनल हे वावर झालंय मित्रांनो. आता सांगितलं तुम्हाला सुरुवातीला, आपला ह्या वावरामध्ये दीडशे टन ऊस गेला मित्रांनो. एकदम भारी असा ऊस गेलाय. यंदाच सालामान मित्रांनो तुम्हाला सांगतो, ऊस कमी आवरेज दिलेलं आहे. चला पण आपल्या ऊसानं चांगले आवरेज दिलं आपल्याला या तीन एकरमध्ये, तर चांगला निघाला मित्रांनो. काही ना काही निघलाय, भारी निघलाय मानाचं, कमीपणा वाटून नाही द्यायचा. तर अशा प्रकारे आपला ह्यो ऊस झालाय मित्रांनो. हे बघा पाठीमागं सगळं ओम आता म्हणजे आता हे ओलं आहे. आणि पावसाचं काय म्हणणं आहे मला काही कळाना. हे पाऊस सुटला आहे, तुमच्याकडे आहे का पाऊस सांगा? पाऊस आहे का? पाऊस मस्त एकदम भारी असा पाऊस येऊ राहिला आहे. आणि ज्वारी पण भारी आली बरं का आपली. हे पाहू शकता ज्वारी, तुम्हाला ज्वारी दाखवतो. तर बसलो होतो पण चला ज्वारी दाखवतो. हे पाहू शकता आपली ज्वारी हे का एक नंबर खतरनाक भाऊ, रॉयल ब्रँड आहे, ब्रँड शेतकरी. पण लय कष्ट करावं लागत आहेत तेव्हाच ब्रँड आहे. इकडं काही ही सुरुवातीची आहे मित्रांनो, ही निसली हुरड्यात आली. या नाही तर हुरडा खायला तुम्हाला हुरडा चारतो आपल्या शेतामध्ये, नक्की आवर्जून हुरडा करू तुमच्यासोबत, आम्ही पण हुरडा करू. असं तर बनत नाही मित्रांनो, हे ऊसतोड चालू आहे त्याच्यामुळं व्हिडिओ आपले थोडेसे शेतीविषयक लेट यायला लागलेत मित्रांनो. कारण काय आहे आता खरंच हवामान, हे हवामान आता तुटलेलं आहे. काय नाही हवामानाचं काहीच खोटं नाही मित्रांनो, तुम्हाला सांगतो काही खोटं नाही. अहो माणूसच बदलला आजकाल, हे तरी काय राहणार आहे, निसर्ग तरी काय. फक्त खरं कोण राहिलं ह्या जगात माहिती आहे का? सूर्य आणि चंद्र. टायमाला उगवतोय, टायमाला मावळतोय, एवढाच ह्या जगामध्ये खरं राहिलंय बरं का. म्हणजे तो चंद्र त्या टायमाला उगवतोय, सूर्य मावळाला मावळतोय, उगवतोय उगवतोय. ज्या दिवशी सूर्या जर धोका दिला, संपलं, जगच खतम झालं, खतम खतम.
अं, मस्तपैकी आता एवढी ऊसतोड झाली मित्रांनो. पलीकडा ऊस राहिला एकरभराचा, ते पण अं, चालू आहे. तुम्ही तर पाहिलंय काढताना ट्रॅक्टर वगैरे. आणि हे एक अं, भारी काम झालं बरं का मित्रांनो, आपल्या इथं जिट्या वगैरे फसल्या नाही, ट्रॅक्टर फसले नाही एकदम. कारण काय झालं, आपण दहा बारा दिवस पाणी तोडलं होतं रानाचं, म्हणजे लगेच बंद करून टाकलं होतं. कारण कसं वल्यात जर अं, जिटी फसली ना, काढायला लय खर्च आहे त्याला. खर्च म्हणजे डायरेक्ट पाच सहा हजार रुपये खर्च आहे एका जिटीला काढायचा म्हणले, जी शिबीच बोलावं लागतं डायरेक्ट. त्याच्यामुळे असं काय आपलं नुकसान नाही झालं. अं, जिट्या बी एकदम भारी काढल्यात आणि तोडणारे पण एकदम भारी लागले आपल्याला, रॉयल रॉयल. थोडेफार पैसे द्यावं लागते मित्रांनो आता, कारण काय आहे, थोडंफार द्यावं लागतं. आता ते तोडतात, आपल्याला माहिती आहे तोडणाऱ्याला किती मेहनत आहे. आणि मस्तपैकी सगळं उचलून टाकीत होते, आपल्या वावरात एकही कांडी राहिली नाही. मस्तपैकी तोडलंय त्यांनी, एकदम भारी तोडलंय मित्रांनो. आणि एकदम भारी राहिला त्याला आणि आपला स्वभाव त्यांना आवडला. कारण काय आहे, ते म्हणले खरंच बागसदार लोक. खरं आहे मित्रांनो, काही लय भामटे असते तर. कारण मी वाड्याला जात होतो पहिला, किती दहावी अकरावीला वाड्याला जात होतो, काही लय झकमा म्हणजे आता त्याला म्हणायचं नाही काही, पण अं, बोलत नाहीत काय नाही, ते अजिबात बोलत नाहीत. त्याला वाटतं तोडणारे म्हणजे हे सगळ्यात खालची लेवल. अरे त्यांच्यामुळं आपला ऊस जातोय, हे लक्षात धरा. त्यांना अरे माणूस आहेत ते बी, ते बी माणसं आहेत, प्रेमाने वागायचं, प्रेमाने राहायचं. अहो आज ते आपल्या शेजमध्ये शेजामध्ये तोडते आणि उद्या दुसऱ्याच्या शेजामध्ये, त्या शेजामध्ये आपली आठवण काढते. खरंच बागसदार होते ते, एकदम भारी रॉयल राहत होते. माणूस की जायचं त्याला चहा आणीत असतो मित्रांनो, आपल्याकडे दूध नाही पण चहा असतोय, त्यांना चहा पा आणा सकाळचा द्यायचा. बरेच जण आहेत, दहा पंधरा जण आहेत. मस्तपैकी त्यांची सोय केली आपण. आता तेवढं एकर भरात राहिलं मित्रांनो, तेवढं तोडून देते ना आता ते. आणि त्यावेळी मग आपला फायनल होईन. फायनल तुम्हाला आकडा सांगू आपला ऊसाचा किती होईन काय. ईदाला सांगितलं आता तिकडला एकर भरे तुम्हाला समजून जाईन. शेतकऱ्याचे पोर आहेत, मित्र आहेत, मंडळी आहेत, माणसं आहेत सगळे आहेत, त्यांना समजून जातं मित्रांनो. पण मस्तपैकी ऊस गेला आपला, भारी गेलाय, चांगलं आहे. पण अं, कापूस कापूस लई आहे पण भाव नाही ना. कापूस साठ क्विंटल आहे पण भावच नाही. भाव केव्हा येणार आहे काय माहीत, पण बघू अजून महिनाभर तर घालायचं नाही कापूस, अजून डोक्यात नाही आपल्या कापसाचं. आता एक अर्ध बोंड पण फुटलंय ते, आणि पाठीमागं एवढं भारी पाता आलंय ना, पण ते पातं काय उपयोगाचं नाही, सगळं किडकं पातं आहे मित्रांनो. आता ते कापूस बी हेच नाही करावं लागेल आता. एवढं जे आता पाटाला पाणी येईन, कॅनलला पाणी सुटन, कॅनलला पाणी सुटलं की मी मस्तपैकी एक आपलं शेज हे सगळं चेतून टाकायचं. कारण काय आहे आता हे भुकटी करीत नाहीत आपल्या इकडं, भुकटी गेल्यावर भारी राहतं म्हणते तर, पण आता आपल्या इकडं नाही, पाचरट जाळून टाकते तर एक दिवस जाळून टाकू. आणि पाऊस पण सुरू झाला आहे, ह्या पावसानं बट्ट्या बोळ लावलाय. आता तेवढा ऊस राहिला एकरभराचा बाबू, तेवढा एकरभराचा ऊस तरी काढून दे. कायला ये तू, येऊच नको ना पावसाळ्यात ये ना बाबा, खरं आहे का नाही? पावसाळ्यात ही तो सगळं डोकं हँग करून टाकलंय आणि दुखणे तर सगळ्याला दुखणे चालू झालंय. हे असं इथं दुखत आहे ह्या वातावरणामुळं, म्हणजे टोटल माणसाला दुखणे आहेत मित्रांनो, काही ना काही घाशाचा त्याचा आजार, थंडी ताप काही ना काही आहे. मला पण आवाज बदलल्यावर वाटतोय घाशात प्रॉब्लेम. आणि नेमकं रात्री झोपलं का असं जाम होऊन जातोय घासा, खतरनाक म्हणजे लय जाम होऊन जातोय. ह्या वातावरणामुळं सगळं नुकसान आहे. आणि आता मित्रांनो ही ज्वारी निसली, आता ही कडी ज्वारी निसली बरं का, तुम्हाला दाखवन त्या ज्वारीला आता काढणी येईल त्या टायमाला पाऊस येतोय. म्हणजे कसं आहे बघा शेतकऱ्याचं, तोंडाला घास आलेला फिनिश, घास आलेला ओढून घ्यावा लागतो. कारण काय आहे, शेतकरी आहे, शेवट सगळ्या संगत त्याला लढावं लागत आहे. आणि शेवट तोच पिकिनार, तोच जगाचा पोशिंदा म्हणलेला आहे त्याला. खरं आहे की नाही मित्रांनो? चला मित्रांनो, काय आता झालाय पाऊस चालू, बघू आता सुट्टी देऊ वाटतंय घरी जावा निवांत मस्तपैकी. आता हे काय खऱ्या गोष्टी नाही राहिल्या पावसाच्या बी. लय नको येऊ बाबा, थोडाही आमचा एवढा ऊस होऊन दी, मग बघतोय धोरणाने तुला यायचंय का जायचंय, पण येऊच नको बुवा, आपलं मन नाही येऊ नको. तुमच्याकडे आहे का मित्रांनो पाऊस? असला तर कमेंटमध्ये सांगा. आणि चला मग भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.